नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजार भाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 24 जानेवारी 2024. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिममधील सोयाबीन बाजार भाव, तूर बाजार भाव पुन्हा आता बघणार आहोत. सोयाबीनला जास्तीत जास्त दर आहे 4530 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 4425 रुपये प्रति क्विंटल. आज वाशिममध्ये सोयाबीनची आवक आलेली आहे 4300 क्विंटलची. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर 4450, 4500, 4550, 4500, 4550 सोयाबीनला बाजारभाव मार्केटमध्ये आज चालू आहे. तुरीच्या बाजारभावामध्ये आज वाढ झालेली आहे. जास्तीत जास्त तुरीला आज बाजारभाव मार्केटमध्ये आहे 10,400 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 9250 रुपये प्रति क्विंटल. आज वाशिममध्ये तुरीची आवक आली आहे 3800 क्विंटलची. तुरीची क्वालिटी चांगली असेल तर 9500पासून 10,400 या रेंजमध्ये तुरीला बाजारभाव चालू आहे. आता चण्याचे बाजारभाव बघूया. हरभऱ्याला जास्तीत जास्त दर आहे 4890 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 4450 रुपये प्रति क्विंटल. आज हरभऱ्याची आवक आलेली आहे मार्केटमध्ये 225 क्विंटलची. हरभरा चांगला असेल तर 4700, 4800, 4850 या रेंजमध्ये मार्केटमध्ये हरभऱ्याला बाजारभाव चालू आहे. गव्हाचे बाजारभाव, गव्हाला जास्तीत जास्त दर आहे 2711 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 2475 रुपये प्रति क्विंटल. आज गव्हाची आवक आली आहे 250 क्विंटलची. हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समितीमधील बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय जवान, जय किसान.
जय जवान.